गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे भोगी आणि ते बघा दिवससुद्धा अगदीच भोगीच्या भाजीत जसं की वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण घालतो ना तसाच उगवला होता छान असा. आणि इथे ना सगळ्यात आधी छान असं मस्त देवपूजा करून घेतली, घर प्रसन्न करून टाकणारी अशी. आता इथे सकाळची छान मस्त अशी देवपूजा झाली आणि लगेचच बाहेर चूल पेटवली भोगीची भाजी शिजवण्यासाठी. आणि इथे बघा पातेल्यामध्ये छान मस्त रात्रीचं भाज्या सगळ्या व्यवस्थित नीट करून धुवून चिरून ठेवल्या होत्या. आता पातेल्यामध्ये इथं पालक, मेथी, शेपू, चुका, चाकवत अशा सगळ्या सगळ्या अशा भाज्या घेतल्या होत्या. आणि इकडे ताटामध्ये ऊस, गाजर, वांग, घेवड्याची शेंग, आळूची पानं, वाटाणा, हरभरे असे सगळं घेतलं होतं. आणि शेंगादाणे आणि हरभऱ्याची डाळ पण घेतली होती इथं मी. आणि ते ना टोमॅटो पण एक मोठा असा चिरून घेतलेला आहे मी. आणि ते ना छान मस्त अशी जुन्या पद्धतीची मी इथे भाजी बनवणार होते. आणि जसं की आपली आजी ती बनवायच्या ना अगदी त्याच पद्धतीने इथं बनवणार होते. आणि इथे बघा हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे पण मी इथं शिजायला टाकलेत. आणि अशी भाजी माझी मम्मी पण बनवते बरं का, सेम अगदी तशीच मी बनवणार होते इथं. आणि बघा हा शेवटपर्यंत व्हिडिओ. आणि इथे ना आपली छान मस्त अशी भाजी शिजली होती, एकदम गाळ झाली होती शिजून. आणि इथे बघा तीळ, कोथिंबीर, लसूण आणि मिरच्या घेतल्या होत्या. आता ते तीळ वगैरे सगळं भाजून घेणार आहे इथं मी आता. आणि भाजी पण इकडं माझी घसकटायची चालूच होती. आणि इथे ना आम्ही दोघीजण खेंगट बनवणार होतो चुलीवर. आणि इथे ना आमच्या दोघींचं चालूच होतं. इकडे अक्का मला आपली भोगीची भाजी फोडणीला घालायचं ते जे हिरवं वाटण होतं ना ते वाटून देणार होते. आणि इकडं माझं एकीकडे चालूच होतं आपलं ते भाज्या शिजलेलं असं घसकटून घ्यायचं. आणि छान मस्त अशी भाजी आपली घसकटून झाली होती. आता जे तीळ भाजलेले आहेत ना ते वरून टाकणार आहे मी. आणि तिथंच अक्का मला आरत बोबडं करून देणार होत्या तीळ, जे हिरव्या मिरचीचं वाटण आहे ते. आणि इथं ना बघा थोडंसं तेल टाकले कढईमध्ये, जिरे, मोहरी आणि हिरवी मिरचीचं वाटण, वरून आरत बोबडा टेचलेला लसूण टाकलेला आहे. आणि नंतर छान मस्त अशी एक दीड चमचा मी हळद टाकून घेणार आहे. आणि ते 2 चमचे मी मीठ पण टाकलेलं आहे, टाकून घेणार आहे. आणि इथं ना अक्कांचं आणि माझं चालूच होतं की पूर्वीच्या गप्पा त्या सांगत होत्या की त्यांच्या सासूबाई कशी भाजी बनवायच्या ते, नंतर खण वगैरे कशी पूजा करायच्या ते. आणि इथे सांगत सांगत भाजी बनवायचं आमच्या दोघींचं चालूच होतं.
झालं.
आता इथे बघा छान मस्त असा आपला मसाला भाजून झालेला आहे आणि जी घसकटलेली भाजी आहे ना ती मग मी त्या मसाल्यामध्ये टाकून घेतली. एकदम साधी सिंपल, ह्याच्यात वेगळं काहीसुद्धा वापरलेले नाही आणि एकदम अशी चुलीच्या धुरात शिजलेली भाजी आणि चव काय त्याची वेगळीच. आता तुम्ही कोणत्या पद्धतीनं भाजी बनवता, कोण सुकी भाजी बनवतं, कोण ह्याच्यापेक्षा पातळ भाजी बनवतं आणि ते मला नक्की कमेंट करून सांगा. कोण हिरव्या मिरचीचं बनवतं, कोण आपलं घरचं काळा मसाला त्याची बनवतं. आणि इथे बघा छान मस्त आपली भाजी उकळली होती आणि लगेचच मी त्याच्यामध्ये तीळ जे आरत बोबडे कुटले होते ना ते मी इथं घालून घेतले आणि बघा किती छान अशी दाणेदार आपली भाजी तयार आहे आणि बघता क्षणी असं तोंडाला पाणी सुटतंय की नाही, आपलं खेंगट तयार आहे. आणि इथं लगेचच तीळ लावून भाकरी बनवायच्या चालू होत्या बाजरीच्या, छान मस्त अशा आरावर भाजलेल्या. आणि इथे अक्कांचं आणि माझं चालूच होतं, मी थापून देत होते आणि त्या भाजत होत्या भाकरी. इथे बघा छान मस्त टम्म फुगलेल्या कडक अशा भाकरी तयार होत्या आणि लगेचच खण पुजायची तयारी. इथे बघा वाण करून घेतला होता त्या वाणा. आता इथे ना सगळा स्वयंपाक झाला होता आणि इकडं लगेचच वाण करून घेतला आणि त्या वाणामध्ये ना हुरडा, ऊस, गाजर, वांग, घेवड्याची शेंग, बोर, भुईमुगाच्या शेंगा आणि तीळ तांदूळ. आणि इथे बघा अक्का जसं सांगत होतं ना तशीच मी इथं पूजा करून घेतली. आणि तुम्ही काय काय वापरता खण भरायला वाणात तर ते मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि इथे ना आधी सगळ्या संक्रांतीमध्ये तीळ तांदळानं खण भरून घेतला आणि नंतर लगेचच जो वाण केला होता ना त्याने पण मी इथं खण पटापट असं भरून घेतला. छान मस्त अशी जुन्या पद्धतीनं अशी पूजा मांडून घेतली होती. इथं दरवर्षी मी अशीच मांडते बरं का, ह्याच्यात वेगळं काही करत नाही. म्हणजे जसं की इथं पहिल्यापासून अक्का पूजा करायच्या ना अगदी तशीच मी पण इथं केली. तर कसा वाटला व्हिडिओ आपला आजचा ते मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.